लाडकी बहीण योजना घरच्या घरी असा भरा फॉर्म. तुम्हालाही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म घरच्या घरी कसा भराल? फॉर्म झटपट डाउनलोड करा आणि तो कसा भरायचा ते पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये मिळणार. त्यासाठी सरकारी कार्यालयात जाऊन फॉर्म भरण्याऐवजी ऑनलाईन फॉर्म भरण्याची सोपी पद्धत वापरता येईल. जाणून घ्या प्रक्रिया. महायुती सरकारने नुकताच सादर केलेल्या अर्थसंकल्पात नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या महिलांना महिन्याला 1500 रुपयेची आर्थिक मदत मिळणार आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी योजनेची घोषणा केल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर मिळत आहे. भरण्यासाठी राज्यभरातील सरकारी कार्यालयामध्ये महिलांची मोठी झुंबड उडाली आहे. प्रचंड गर्दीमुळे अनेक ठिकाणी महिलांना योजनेसाठी अर्ज दाखल करता आलेले नाही. मात्र महिलांना हा फॉर्म घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने भरता येईल. त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची PDF file download करून तुम्हाला त्यावर नाव, पत्ता आणि इतर सगळे तपशील भरावे लागतील. त्यानंतर हा भरलेला फॉर्म पुन्हा संकेतस्थळावर जाऊन अपलोड करून त्यासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडून तो सबमिट करावा लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भराल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो अर्ज देण्यात आला आहे त्यावर इतर सरकारी कामांसाठी आपण ज्याप्रमाणे वैयक्तिक तपशील भरतो तीच पद्धत वापरण्यात आलेली आहे. या फॉर्ममध्ये महिलांना आधी त्यांचे संपूर्ण नाव, पत्ता, जन्म ठिकाण, पिनकोड ही माहिती भरावी लागेल. याशिवाय तुमच्या बँक खात्याशी जोडलेला मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांकही न विसरता अर्जात नमूद करावा. याशिवाय महिलांना वैवाहिक स्थितीची माहिती देणेही अर्जात बंधनकारक आहे. याशिवाय या अर्जात तुम्ही कोणत्या सरकारी योजनांचा लाभ घेतला आहात का, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एखादी महिला सरकारी योजनेची लाभार्थी असेल तर तिने संबंधित योजनेच्या माध्यमातून महिन्याला किती पैसे मिळतात हे अर्जात नमूद करावे लागेल.
यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला ज्या बँक खात्यामध्ये हवे आहेत त्याचा तपशील भरावा लागेल. यामध्ये बँकेचे संपूर्ण नाव, बँक खातेदाराचे नाव, बँक खात्याचा क्रमांक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संबंधित बँकेचा IFSC code हे सर्व तपशील अचूक भरावे लागतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्हाला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला असणे महत्त्वाचे आहे. त्याचा तपशीलही अर्जात नमूद करावा लागेल. सगळ्यात शेवटी अर्ज भरणारी महिला कोणत्या वर्गात मोडते हे स्पष्ट करावे लागेल. अर्ज भरणारी महिला सामान्य गृहिणी असेल किंवा ती सरकारी नोकर असेल तर सामान्य गृहिणी या पर्यायावर खूण करावी लागेल. कोण असणार या योजनेसाठी पात्र? 1. महाराष्ट्रातील रहिवासी. ती महिला महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. 2. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांनाही हा फॉर्म भरता येणार आहे. 3. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आणि 4. 65 वर्षेपेक्षा जास्त वय असेल तर अपात्र असाल. अपात्र कोण असेल? 1. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे. 2. घरात कोणी टॅक्स भरत असेल तर. 3. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तर. 4. कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर. 6. कुटुंबातील सदस्यांकडे 4 चाकी वाहन असेल तर, ट्रॅक्टर सोडून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती ते बघूया. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, लग्नाचे प्रमाणपत्र. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्रांद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात ही सुविधा मिळेल, तेव्हा अंगणवाडी सेविकेंकडे सुद्धा तुम्ही फॉर्म भरून देऊ शकता. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद, नमस्कार.